दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवजयंतीनिमित्त सर्वत्र जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद अंतर्गत शिवजयंतीनिमित्त राजे शिवछत्रपती उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी या भव्य उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते या भव्य कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच यावेळी मान्यवरांचा स्वागत व सत्कार देखील करण्यात आला. दिनांक पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी Nashik मधील इगतपुरी तालुक्यातील साकूर फाटा तुळसाई लॉन्स या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र कुस्ती परिषद अंतर्गत व शिवजन्म उत्सव सोहळ्यानिमित्त ही बारावी उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यावेळी पुरुषांचा खुला गट, महिला व मुलींचे गट, त्याचबरोबर कुमार गट अशा तीन गटांमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली आहे. तसेच खेळाडूंना बक्षीसही देण्यात आले. या स्पर्धेचे मुख्य आकर्षण डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे व ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान बाळू बोडके हे ठरले. या स्पर्धेचे आयोजन Nashik जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, सभागृह नेते दिनकर पाटील, अध्यक्ष उत्तम दळवी, उपाध्यक्ष रवींद्र मोरे, सचिव गोरखनाथ बलकवडे, आयोजक शिवाजी राजे फोकणे, सहसचिव सुनील देशमुख, स्वागत अध्यक्ष ज्ञानेश्वर लहाने तसेच कोषाध्यक्ष मधुकर वाघ यांनी केले. तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्ञानेश्वर सहाने, तुकाराम सहाने, भाऊसाहेब शिरोळे व शरद पागिरे यांनी मोलाचे सहकार्य केले. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, इगतपुरी, Nashik.